नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
सांगली जिल्हा काँग्रेस सेवा दलाची आज दिनांक 15 जून रोजी काँग्रेस भवन सांगली येथे महत्त्वाची बैठक पार पडली. प्रारंभी अहमदाबाद येथे विमान दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली आणि यावेळी बोलताना सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले यांनी 21 जून रोजी सांगलीचे माजी खासदार हिंदरत्न प्रकाश बापू पाटील यांच्या जयंतीदिनी सकाळी 11 ते 5 या कालावधीमध्ये काँग्रेस सेवा दल कार्यकर्त्यांची कार्यशाळा आयोजित करण्यात येणार आहे. यामध्ये येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुकीसंदर्भात कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात येणार आहे. सदर कार्यशाळेसाठी महाराष्ट्र प्रदेश सेवा दलाचे प्रदेश पदाधिकारी सांगली जिल्ह्यातील काँग्रेसचे सर्व नेते मंडळी यांना आमंत्रित करणार आहे. तसेच 1 ऑगस्ट रोजी पश्चिम महाराष्ट्र काँग्रेस सेवा दलाचे प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यासाठी अखिल भारतीय काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष श्री लालजी देसाई आणि महाराष्ट्र काँग्रेस सेवा दलाचे प्रदेश अध्यक्ष श्री विलास अवताडे, यंग ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष सुदीपदादा चाकोते यांच्या संमतीने घेण्यात येणार आहे असे सांगितले. यावेळी स्वागत विठ्ठलराव काळे, शेवटी आभार सचिन पाटील मिरज यांनी मानले. यावेळी शहर जिल्हा कार्याध्यक्ष अनिल मोहिते यांनी येणाऱ्या सर्व निवडणुकीमध्ये काँग्रेसचे उमेदवार निवडून येण्यासाठी योग्य ते मार्गदर्शन करण्यात आले पाहिजे, जेणेकरून आपल्या पक्षाचे उमेदवार जास्तीत जास्त निवडून येण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. तसेच येणाऱ्या काळामध्ये सेवा दलाच्या कार्यशाळा आणि प्रशिक्षण शिबिरामध्ये तरुण युवकांना प्रशिक्षण देण्यात यावे असे सांगितले. यावेळी सौ प्रतीक्षा काळे, मीना शिंदे, सिद्धराय्या गणाचार्य, मौलाली वंटमोरे, बबन बनसोडे, शिवाजी माळी, नामदेव पठाडे, विश्वास यादव इत्यादी मान्यवर बहुसंख्येनं उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.